नमस्कार श्रोते हो, नवीन वर्ष दोन हजार चोवीस हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने कोणते परिणाम घेऊन येईल याबद्दल आपल्या सर्वांनाच उत्सुकता आहे. हा काळ तुमच्या आरोग्यासाठी शुभ की अशुभ राहील? रोगांपासून मुक्ती मिळेल का? यावर्षी फिटनेस अबाधित राहील की आपण लठ्ठपणाचे बळी ठरू? असेच प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत असतील तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये मिळतील. चला तर मग जाणून घेऊया की दोन हजार चोवीस हे वर्ष तुम्हाला आरोग्याच्या क्षेत्रात कसे परिणाम देईल. मेष राशी. एक. मेष राशीच्या लोकांसाठी हेल्थ राशी भविष्य दोन हजार चोवीस सांगते की हे वर्ष तुमच्या आरोग्यासाठी संमिश्र असण्याची शक्यता आहे, कारण या काळात तुम्हाला चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो. दोन. दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत थोडे सावध राहावे लागेल, कारण हे लोक काही आजार किंवा आजाराला बळी पडू शकतात ज्याचा शोध घेणे डॉक्टरांनाही सोपे नसते. या व्यतिरिक्त हा कालावधी तुम्हाला त्वचेशी संबंधित ॲलर्जी, संक्रमण, रक्तदाब, तणाव, डोकेदुखी आणि ताप इत्यादी आजार होण्याची शक्यता आहे. दोन. या लोकांसाठी दोन हजार चोवीस चे पहिले चार महिने म्हणजे जानेवारी ते एप्रिल हे सरासरी राहण्याची शक्यता आहे. परंतु सप्टेंबर दोन हजार चोवीस तुम्हाला या सर्व आरोग्य समस्यांपासून आराम देईल. या क्रमाने डिसेंबर महिनाही छान जाईल आणि तुम्ही निरोगी दिसाल. वृषभ राशी. एक. वृषभ राशीच्या लोकांच्या आरोग्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष थोडे नाजूक असेल, विशेषतः वर्षाची सुरुवात. जानेवारी ते फेब्रुवारीच्या मध्यापर्यंतचा काळ तुमच्यासाठी आरोग्याच्या समस्या घेऊन येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत जागरूक राहावे लागेल. दोन. तथापि वर्ष दोन हजार चोवीस चा मधला भाग तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी काम करेल. अशा परिस्थितीत हे लोक आपले आरोग्य राखण्यासाठी योजना आखताना दिसतील, परंतु वेळ पुन्हा एकदा बदलेल आणि अशा प्रकारे ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देतील. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने नक्कीच चांगले जाईल. तीन. या लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि गरम किंवा थंड खाणे टाळावे लागेल, अन्यथा पित्ताशी संबंधित रोग तुम्हाला त्रास देऊ शकतात. मिथुन राशी. एक. मिथुन राशीच्या लोकांचे आरोग्य दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला थोडे नाजूक राहू शकते, कारण या काळात तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तथापि या समस्यांचे कारण तुमची चुकीची जीवनशैली असू शकते.
दोन. यावर्षी छाती किंवा फुफ्फुसांशी संबंधित काही आजार होण्याची शक्यता आहे, जी राहू आणि केतू तुम्हाला देऊ शकतात. दोन हजार चोवीस मध्ये शक्यतो गरम आणि थंड अन्नापासून दूर राहा, अन्यथा तुम्हाला पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. हे वर्षभर तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत जागरूक राहावे लागेल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची वाईट सवय लागली असेल तर ती सोडण्याचा प्रयत्न करा. तीन. तथापि मे आणि ऑगस्टमध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुमचे आरोग्य देखील पूर्वीपेक्षा चांगले राहील. परंतु ऑक्टोबर, नोव्हेंबर या दोन महिन्यांत पाय दुखणे आणि डोळ्यांचे आजार तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर तुम्हाला या सर्व समस्यांपासून दिलासा देईल. कर्क राशी. एक. वर्ष दोन हजार चोवीस ची सुरुवात कर्क राशीच्या लोकांसाठी फारशी चांगली मानली जाणार नाही, कारण या काळात तुमच्या शरीराचे तापमान वाढू शकते, ज्यामुळे तुम्हाला डोकेदुखी, ताप इत्यादी त्रास होऊ शकतात. दोन. याशिवाय या लोकांनी मसालेदार पदार्थ खाणेही टाळावे लागेल. अशा परिस्थितीत कोणताही मोठा आजार टाळण्यासाठी तुम्हाला वर्षभर काळजी घ्यावी लागेल, अन्यथा एखादा छोटासा आजारही तुमच्यासाठी चिंतेचा विषय बनू शकतो. तीन. परंतु मार्च एप्रिल दरम्यान जे लोक वाहनाने प्रवास करतात त्यांना वाहन चालवताना काळजी घ्यावी लागेल. आम्ही तुम्हाला सांगतो की वर्षाचे शेवटचे दोन महिने म्हणजे नोव्हेंबर ते डिसेंबर हे तुमच्या आरोग्यासाठी उत्तम असतील. परंतु यावेळी तुम्हाला पित्ताशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय हवामानातील बदलांमुळे तुम्हाला सर्दी, खोकला, डोकेदुखी, ताप इत्यादींचा त्रास होऊ शकतो. सिंह राशी. एक. सिंह राशीच्या लोकांचे आरोग्य दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला थोडे नाजूक राहू शकते. या काळात सूर्य, मंगळ, शनी आणि राहूची स्थिती तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत काळजी घेण्याचे सूचित करत आहे, अन्यथा तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. दोन. तसेच या काळात तुम्ही अचानक एखाद्या आजाराला बळी पडू शकता, परंतु या काळाची सकारात्मक गोष्ट अशी आहे की असे रोग लवकरात लवकर निघून जातील. या सर्व परिस्थितीमुळे तुम्ही तणावाचे शिकार होऊ शकता. यावर्षी तुम्हाला ताप, पोटदुखी, डोकेदुखी यांसारख्या आजारांशी सामना करावा लागू शकतो. तीन. तथापि हे वर्ष सूचित करत आहे की जर तुम्हाला चांगले आरोग्य राखायचे असेल तर तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात आवश्यक ते बदल करावे लागतील. पण दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्यावी लागेल, तरच तुम्ही या आजारांपासून दूर राहू शकाल. कन्या राशी. एक. आरोग्य राशी भविष्य दोन हजार चोवीस नुसार कन्या राशीच्या लोकांच्या आरोग्यासाठी दोन हजार चोवीस हे वर्ष संमिश्र असू शकते. यावर्षी या लोकांना त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण ग्रहांचे संक्रमण आणि स्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल राहण्याची शक्यता आहे.
दोन. या काळात राहू आणि केतूची स्थिती तुम्हाला मानसिक तणाव देईल. तथापि कन्या तुमच्या मजबूत प्रतिकारशक्तीमुळे तुम्ही या समस्यांवर मात करू शकाल, परंतु कधीकधी हे आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. या सर्व परिस्थिती टाळण्यासाठी जीवनात शिस्त पाळा आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. तीन. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला तुम्ही एखाद्या छुप्या आजाराने त्रस्त दिसत असाल. याशिवाय पोटदुखी, डोळ्यात जळजळ यासारखे आजारही कायम राहतात. पण या लोकांना पोटाशी संबंधित समस्यांबाबत सावध राहण्याचा सल्लाही दिला जातो. एकंदरीत दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या तब्येतीत चढ उतार होऊ शकतात. तूळ राशी. एक. दोन हजार चोवीस हे वर्ष तूळ राशीच्या लोकांच्या आरोग्यासाठी सरासरी असणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीस ची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असेल. अशा परिस्थितीत हा काळ तुम्हाला तुमच्या आरोग्याला महत्त्व देण्याची प्रेरणा देईल आणि आता तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास सुरुवात कराल. दोन. परंतु असे देखील होऊ शकते की जर तुमची जीवनशैली असंतुलित असेल तर ते तुम्हाला अचानक रोग देऊ शकतात, ज्यापासून बचाव करण्यासाठी तुम्हाला नियमित दिनचर्या पाळावी लागेल. चांगली गोष्ट अशी आहे की तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात हे आजार येताच ते लवकर दूर होतील. तीन. यावर्षी तुम्हाला रक्त आणि डोळ्यांशी संबंधित आजारांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय पोट आणि पचनाशी संबंधित समस्या देखील तुम्हाला त्रास देऊ शकतात, त्यामुळे तुमच्या आरोग्याबाबत अजिबात गाफील राहू नका. यावर्षी आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर आरोग्याकडे लक्ष द्या. वृश्चिक राशी. एक. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आरोग्यासाठी दोन हजार चोवीस ची सुरुवात थोडीशी नाजूक असू शकते, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत सावध राहावे लागेल. या काळात पोट आणि पचनाशी संबंधित आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयींबद्दल काळजी घ्यावी लागेल, कारण तुम्ही जलजन्य संसर्गाचे बळी होऊ शकता, ज्यामुळे पोट खराब होण्याची शक्यता असते. दोन. दोन हजार चोवीस मध्ये फेब्रुवारी ते मार्च हा काळ तुमच्यासाठी चांगला असेल, कारण हा काळ तुम्हाला रोगांपासून आराम देईल, परंतु तरीही तुम्ही आरोग्याबाबत निष्काळजी वृत्ती अंगीकारणे टाळावे. तीन. याउलट आगामी काळात तुम्हाला आरोग्यामध्ये चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते, विशेषतः रक्त किंवा रक्तदाबाशी संबंधित आजार त्रासदायक ठरू शकतात. धनु राशी. एक. धनु राशीच्या लोकांच्या आरोग्याविषयी बोलायचे झाले तर दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्या आरोग्यासाठी सरासरी असेल. या काळात राहू आणि केतूमुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, कारण तुम्ही एखाद्या प्रकारच्या संसर्गाचे बळी होऊ शकता.
दोन. तसेच हवामानातील बदलांमुळे आपणास हंगामी आजार होण्याची शक्यता असते. या राशीच्या लोकांनी धूम्रपान करण्यापासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे, अन्यथा तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या काळात पोटाची काळजी घेणे आणि हलके आणि सहज पचणारे अन्न खाणे तुमच्यासाठी चांगले राहील. तीन. अशा परिस्थिती टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या आणि आपल्या आहारात द्रव समाविष्ट करा. सन दोन हजार चोवीस मध्ये शनिदेवाचा आशीर्वाद तुम्हाला रोग आणि आजारांपासून संरक्षण देईल. त्यामुळे जर तुम्हाला निरोगी जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर नियमित दिनचर्या करा. मकर राशी. एक. दोन हजार चोवीस हे वर्ष मकर राशीच्या लोकांच्या आरोग्यासाठी उत्तम राहील. या वर्षी तुमच्या आयुष्यात काही आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात, परंतु शनी ग्रह तुम्हाला शारीरिक समस्यांपासून संरक्षण देईल. तसेच राहू या आजारांना तुम्हाला त्रास देण्यापासून रोखेल आणि अशा परिस्थितीत कोणतीही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. दोन. तथापि जून ते नोव्हेंबर दरम्यान तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयींबद्दल खूप काळजी घ्यावी लागेल आणि तुमच्या जीवनात नियमित दिनचर्या लागू करावी लागेल. दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा शनी महाराज दहन अवस्थेत उपस्थित असतील तेव्हा तुम्हाला ऊर्जेची कमतरता जाणवेल, ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तीन. परंतु तुमच्या मनात नकारात्मक विचार येण्याची शक्यता आहे आणि ते तुमची मानसिक शांती भंग करण्याचे काम करतील. अशा परिस्थितीत तुम्हाला सल्ला दिला जातो की तुम्ही एकटे राहू नका आणि तुमचे मित्र, कुटुंब आणि जवळच्या लोकांसोबत वेळ घालवा. कुंभ राशी. एक. आरोग्याच्या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी खूप चांगले असेल आणि अशा परिस्थितीत तुमचे आरोग्य वर्षभर चांगले राहील. या राशीचे लोक जे आपल्या जीवनात शिस्तीचे पालन करतात ते चांगले आरोग्य आणि आनंदी जीवन जगतील. पण या काळात शनिदेव तुम्हाला मेहनत करायला लावतील. दोन. तुम्हाला तुमचा फिटनेस आणि आरोग्य राखण्यात स्वारस्य असेल तर तुम्हाला सल्ला दिला जातो की तुम्ही सतत प्रयत्न करा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योग, ध्यान आणि व्यायाम इत्यादींचा समावेश करा. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उत्कृष्ट आरोग्याचा आनंद घेऊ शकाल. तीन. तथापि कुंभ राशीच्या लोकांसाठी राहू केतूची स्थिती चांगली मानली जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच शिळे अन्न खाणे टाळावे लागेल. तुम्ही असे न केल्यास तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मूळव्याध, गुदद्वारासंबंधीचा रक्तसंसर्ग यांसारख्या आजारांनी यावर्षी तुम्हाला घेरण्याची शक्यता आहे. हे टाळण्यासाठी आपल्याला वेळोवेळी चाचणी घ्यावी लागेल. राशी. एक. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला मीन राशीच्या लोकांचे आरोग्य थोडे नाजूक राहू शकते. यावर्षी राहू केतूची उपस्थिती तुमच्या आरोग्यासाठी शुभ मानली जाणार नाही.
परिणामी तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत सावध राहावे लागेल आणि चांगले आरोग्य राखण्यासाठी अनेक आवश्यक पावले उचलावी लागतील. दोन. परंतु या काळात तुम्हाला डोळ्यांशी संबंधित आजार, पाय दुखणे, टाच, जखम, मोची चा त्रास होऊ शकतो. विशेषतः डोळ्यांत पाणी येण्याची समस्या तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. एप्रिल ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी राहणे टाळावे लागेल, अन्यथा तुमचे आरोग्य बिघडू शकते. तीन. यावर्षी तुम्हाला तंदुरुस्त ठेवण्यासाठी तुमची दिनचर्या नियमित करावी लागेल, तरच तुम्ही उत्तम आरोग्याचा आनंद घेऊ शकाल. दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण असे करणे तुम्हाला महागात पडू शकते. याशिवाय तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान, योग आणि व्यायाम इत्यादींचा समावेश करण्याचा सल्ला दिला जातो. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण ते आपल्या इतर हितचिंतकांसह नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.